म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, 5-4 वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही गंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा होता 1800 लढाया जिंकणारा, 12 हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकरांनी नेमकं तुमचं बिचारावं काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावीला लेकरू आहे, एवढं एवढं लेकर आहे त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारलं. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका कर लो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागेल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत 100 चुहे खाके बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असतील त्यांना फाशी द्या, पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं. आणि अजित दादा क्या हुआ तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे, काय को इसको अंदर लिया, ये अंदर लेने का जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून आमच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केले, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते 18 पगड जातीला. जीव मोठी धरून बसताय. 200 200 500 500 कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले मग? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हमता का काय, इकडे हमरे के साथ उधर उधर के साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं बरं ठेवा. खुल्लम खुल्ला यायला पाहिजे, अंदर की बात नाही चाललं पाहिजे. हा सर्व पक्षीयांचा आहे. आणि मी तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ 5व्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी, राजेश विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर मग बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे, बरं का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काय संबंध नाही. माझं म्हणणं, राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा, बरं का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाहीतर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे.